ओ दादा, खारघरचा पनीर चीज पुलाव तुम्ही खाल्लाय का?
पनीर चीज पुलाव आणि तो पण खारघरमध्ये?
हो, आमच्या हिंदवी हॉटेलमध्ये मिळतो.
हिंदूमध्ये मिळतो? ताई, दाखवा आम्हाला कसा बनतो.
हो. या, तुम्हाला बनवून दाखवते. जय भवानी. चला, आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तेल टाकूया. तेल टाकून झालं की यामध्ये आपण थोडे जिरे टाकूया. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये कांदा.
हां, आता हे आपण किती प्लेटचा बनवतोय पनीर चीज पुलाव?
हा आपण 2 प्लेटचा बनवतो.
2 प्लेटचा बनवतोय. म्हणजे जसं ऑर्डर येईल तसं तुम्ही बनवता?
हो, ऑर्डर प्रमाणे आपण बनवून देतो.
अच्छा, आणि इथे काय तुमचं हिंदवी हॉटेल?
हो, हे हिंदवी हॉटेल आहे आपलं सेक्टर 12ला खारघरला.
अच्छा, एक्झॅक्टली कुठे यायचं बस?
एक्झॅक्टली आपला जो खारघरचा राजा आहे ना, गणपती मंदिर, तिकडे त्याच्या समोरच गोखले स्कूल पण आहे.
हां हां, अच्छा
तर तुम्ही ते लँडमार्क सांगून त्याच्या शेजारीच आपलं हॉटेल आहे, तर तुम्ही तिकडे येऊ शकता.
अच्छा अच्छा, मग तुमचा व्यवसाय हा सगळा इथे?
हो, हा माझा व्यवसाय आहे.
अच्छा,
कांदा थोडासा परतून झाला ना की यामध्ये आपण सगळे व्हेजिटेबल्स टाकूया.
हां, अच्छा,
हे व्हेजिटेबल्स मी सध्या थोडेसे वाफवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित परततील.
हां, अच्छा. मग तुम्ही असं व्यवसायाची कधी सुरुवात केली? तुम्हाला असं काय वाटलं आता व्यवसाय?
आता मला इथे 1.5 वर्ष होऊन गेलेलं आहे, आम्ही सुरुवात केलेली आहे.
अच्छा अच्छा, ताई आपलं नाव काय पण?
माझं नाव आहे माधवी मोरे.
अच्छा, माधवी मोरे ताई.
हो.
मग तुमचा हा पनीर चीज पुलाव खायला यायचं आहे, ठीक आहे, तुम्ही बोला गणपती मंदिर सेक्टर 12ला यायचं, टाइम काय असतो आपला?
हां, टाइम आपला सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत असतं.
हां,
फुल डे आपलं चालू असतं.
अच्छा, मग हा पनीर चीज पुलाव झोमॅटो स्विगीला पण मिळणार?
हो, आपलं झोमॅटो स्विगीला पण अवेलेबल आहे. प्लस मॅजिक पिन म्हणून ॲप्लिकेशन आहे, तिकडे सुद्धा आपलं आहे अवेलेबल.
हां, अच्छा, मॅजिक पिनवर, ओके.
हो, मॅजिक पिनवर सुद्धा आहे. हे व्हेजिटेबल्स टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया आणि ते सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊया.
हां, अच्छा, आणि आपल्या हॉटेलला बाकी अजून काय काय मिळतं?
हॉटेलमध्ये आपल्याला मिसळ आहे, आपली मासवडी थाळी आहे, त्यानंतर पावभाजी असते, तवा पुलाव आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये स्नॅक्समध्ये आपला ब्रेकफास्टमध्ये असतं पोहे, साबुदाणा खिचडी, स्नॅक्समध्ये आपला वडापाव, भजीपाव, चकली.
अच्छा, मल्टिपल व्हरायटी तुमच्याकडे भरपूर.
हो, म्हणजे मल्टिपल व्हरायटीज आहेत अवेलेबल आपल्याकडे.
आणि हा पनीर चीज पुलाव शक्यतो कुठे मिळत नाही, ते तुमच्या इथे मिळतोय, जबरदस्त.
हो, त्याच्यासाठीच आम्ही चालू केलेलं आहे की इझिली कुठे अवेलेबल नाही होत म्हणून आम्ही इथे चालू केलेलं आहे. थोड्याशा भाज्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या.
आता तुम्ही व्यवसायामध्ये 1.5 वर्षापासून आहात, कसं वाटतंय तुम्हाला आता याच्यामध्ये?
व्यवसायामध्ये मला खूप छान वाटतं ॲक्च्युली, काहीतरी नवीन करायला मिळतंय. जेवण बनवायची आवड असल्यामुळे कसं मन खूप रमून गेलेलं आहे याच्यामध्ये.
अच्छा
तर त्यामध्ये आपण थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकूया
अच्छा,
आणि ही आपली थोडीशी मिरचीची पेस्ट आहे, आपल्या बेडगी मिरची. हे थोडंसं तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं.
बेडगी मिरची.
तर ऑर्डर दिल्यानंतर किती मिनिटात तयार होतो आपला पनीर चीज?
हा, 10 मिनिटात. ऑर्डर दिल्यावरती हो.
10 मिनिटामध्ये. आणि तुम्ही जसं येईल तसं गरमागरम बनवून देता कस्टमरला?
हो, ऑर्डरप्रमाणे आपण गरमच ॲक्च्युली बनवून देतो, तर खायला कसं चविष्ट लागतं ते गरम गरम.
अच्छा.
आता हे थोडं भाज्या परतून झालं की आपण याच्यामध्ये मसाले टाकूया.
अच्छा, मसाले.
मसाल्यांमध्ये आपण पावभाजी मसाला आणि गरम मसाला थोडासा घेतलेला आहे आणि हे चवीपुरतं मीठ आणि हळद आहे. आता हे मसाले आपण थोडेसे भाजून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा शेवटी टाकलेला आहे, कारण की तो मी थोडासा बॉईल करून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा चुरा होऊ नये म्हणून आपण शेवटी टाकतोय बटाटा.
हां. खमंग वास सुटलाय मस्त.
हो, सुगंध एकदम मस्त येणार. सगळं एकजीव करून झाल्यानंतर आपण शेवटी जो आपण बासमती राईस जो आपण शिजवून घेतलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकतो.
हां. अच्छा.
आता हा राईस सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा.
झटपट रेसिपी आहे तुमची.
हो, मीठ आपण राईस हा उकळवून घेतलेला आहे, त्यामुळे वरून थोडंसं आपण मीठ घालूया याच्यामध्ये.
हां.
थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये वरतून टाकूया. आणि याच्यामध्ये कसं आपण कुठल्याही प्रकारचा कलर यूज करत नाही, आपण प्रॉपर मिरचीची पेस्ट केलेली आहे, बेडगी मिरचीची, जेणेकरून आपल्या पुलावला मस्त लालसर असा कलर येतो.
अच्छा.
आता आपण पनीर चीज पुलाव बनवतोय, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये पनीरचे क्यूब्स टाकूयात आणि ते थोडेसे परतवून घेऊ. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात. आता हा पुलाव रेडी झालेला आहे. चला आपण प्लेट लावूयात.
अरे वा
आता याच्यावर आपण थोडंसं चीज टाकूया.
वा, सुपर.
चला, चीज पुलाव बरोबर आपल्याला सोबत रायता आपण देतो आणि पापड. तर ही अशा पद्धतीने आपला हिंदवी स्पेशल चीज तवा पुलाव रेडी आहे. पनीर चीज तवा पुलाव या खायला आमच्या इथे.
पनीर चीज पुलाव आणि तो आपल्या खारघरमध्ये. इकडे बघा, मस्त असं चीज टाकलेलं आहे, खतरनाक असं, आणि झटपट बनवून दिलेलं आहे एकदम हायजेनिक पद्धतीने. सोबत आपल्याला पापड दिलेला आहे आणि रायता दिलेला आहे. आणि मिळतोय कुठे मंडळी? हिंदवी हॉटेल, सेक्टर 12, गणपती मंदिर शेजारी. ॲड्रेस खाली देईलच मी, नंबर पण देईल तुम्हाला. स्विगी झोमॅटोला मिळेल ताई बोलल्या. मंडळी ट्राय करूया, गरमागरम आहे. बाहेरचं भैयांच्या हातचं असं अनहायजेनिक खाण्यापेक्षा इथे येऊन नक्की तुम्ही ट्राय करू शकता. आणि दिवसभर असते, कधी पण या, म्हणजे ट्राय करूया. सुपर. सोबत रायता, म्हणजे असं काहीतरी खाल्ल्याचं फील होतं आहे आणि जे टेस्टी मसाल्यांचे आहे ना ते अतिउत्तम. तुम्ही कधी पण येऊ शकता या. आणि त्यांचे तर तुम्हाला नवीन व्यवसाय आहे, 1.5-2 वर्ष झालेले आहेत आणि सपोर्ट करा, मराठमोळा माणूस व्यवसाय करतो, ट्राय पण करा. त्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि नक्की भेट द्या.